नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर गेले चार पाच दिवस आपला लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ कुठलेच आले नाही. तर त्याचं कारण असे की मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमीच सांगत असते की मी ब्लाऊज स्टिचिंगचे काम करत असते. तर ह्या आठवड्यामध्ये ना मला खूप काम होतं, त्यामुळे मला कुठलंही शूट करायला जमलं नाही. तरी पण बुधवार आणि गुरुवारचं मी थोडंसं फार शूट केलेलं आहे, तेच मी तुम्हाला शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने ना मटकी मी घरीच भिजवते आणि या भांड्यामध्ये मोड आणून घेते. तर हे बघा, हे मी ब्लाऊज शिवते. तर इथे आपली फिटिंग लाईन ही सहाची आहे, साडेपाचची आहे. तर आपण सहापर्यंतच लेस लावायची आणि बाकीच्या ठिकाणी ना लेस नाही लावायची. म्हणजे कसं फिटिंगला आहे ना तिथे एकदम प्लेन फिटिंग येते. जर पूर्ण लेस लावली तर तिथे फिटिंग व्यवस्थित बाहीची बसत नाही. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा.
स्लीव्जला लावून ही छोटीशी पट्टी उरलेली होती, तर आता ह्याला एकीकडून गोट आहे आणि तिन्ही साईडने आपण गोट मारून घेऊ आणि हे असे पॅचेस आपण बॅकला लावणार आहे. ही डिझाईन तयार झाल्यावर तुम्हाला शेअर करते.
तर संध्याकाळ झाली, कापूर लावून घेतला कापूरदानीमध्ये.
ही मधुमक्का आहे आणि ही खूप आवडते आमच्या घरामध्ये. आम्ही आता ही सोलून आणि ही तव्यावरती तेल आणि मिठामध्ये फ्राय करायची, खूप छान लागते. आमच्या घरामध्ये हा सगळ्यात आवडीचा आयटम आहे सगळ्यांचा. तुम्ही पण असं करून बघा, कारण मी पण अशाच पद्धतीने करते. हे म्हणजे आम्ही लहानपणापासून खातो, आमच्या आईला पण आवडते आणि आम्हाला पण आवडते. करून बघा तुम्ही एकदा, खूप छान होते. मी तुम्हाला थोडक्यात त्याची रेसिपी पण शेअर करेन.
तर ही मधुमक्का सोलून आणि ही तव्यावरती ना तेला मिठामध्ये फ्राय करायची. ॲक्च्युली मी ती व्हिडिओ शूट केली पण ती क्लिप मिस झाली माझ्याकडून, पण खूप छान होते, तुम्ही करून बघा. मधुमक्का तव्यावरती तेल आणि मीठ टाकून फ्राय करायची. बघा अशा पद्धतीने तयार होते. तर या मका खायला आणि कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये मला. त्यानंतर हे ब्लाऊज आपलं पूर्ण झालं आहे लेस लावून, प्रिन्सेस कटमध्ये होतं हे. आणि याला कपड्याचेच नॉड लावले मी आणि कपड्याचेच लटकन बनवले छोटेसे नाजूक. आणि बॅक साईडला बघा हे पॅच आपण असे लावले आहे. तर कशी वाटली ही डिझाईन, आवडली असेल तर जरूर सांगा. म्हणजे उरलेली पट्टी आपण अशा प्रकारे पण लावू शकतो डिझाईनची. त्यानंतर मग मी दुसरा ब्लाऊजही स्टिच करून घेतला, कारण की काम भरपूर असते. स्टिच कटिंग करून ठेवले की एकामागे एक मग आपल्याला स्टिच करता येतात ब्लाऊज. त्यानंतर मी गवारीच्या शेंगा निवडून घेतल्या, थोड्याफार भाजीपाला घेतला. परत मग पुन्हा एक ब्लाऊज स्टिच करून घेतला, कारण कटिंग करून ठेवलेले असतात एकामागे एक, मग लगेच आपल्याला शिवता येतात आणि आपलं कामही बरंचसं हलकं होतं.
आता दुपारची वेळ झाली आहे. जेवणामध्ये ढोबळी मिरची आणि मेथीची भाजी. तर या जेवायला सगळे. जेवण झाल्यानंतर मग चार वाजता मी, आज गुरुवार असल्याकारणाने चौथा गुरुवार होता, तर पूजा मांडून स्वामीचरित्र वाचन करून घेतले आणि मग स्वामींना नैवेद्य पण दाखवायचा होता मला. संध्याकाळची वेळ झाली, चहा बनवला.
या चहा घ्यायला. संध्याकाळचे सहा वाजले आहे.
तर संध्याकाळी नैवेद्याची तयारी करायची होती आणि गुरुवारी आपल्याला एक पिवळा पदार्थ करावा लागतो. तर मी विचार केला की मग वाटाणा पुलावच बनवूया. तर त्यासाठी मी आधी पूर्वतयारी करून घेतली. कांदा, टोमॅटो वगैरे चॉप करून घेतला आणि या पुलावसाठी ना आपल्याला एक छोटंसं वाटण करायचं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण. आणि मग आपण जशी खिचडी वगैरे करतो त्याच पद्धतीने मी बनवते. कांदा, टोमॅटो आणि हे वाटलेलं वाटण टाकायचं त्याच्यामध्ये. आणि हे सगळं टाकलं की मग खडे मसालेही तुम्ही टाकू शकता आपल्या आवडीप्रमाणे. आणि वाटाणा आणि बटाटा ह्याच्यामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आणि हे सर्व साहित्य फ्राय झाल्यानंतर तांदूळ टाकायचा. एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी, तीन वाटी पाणी टाकायचं. सोबतच धना पावडर आणि हळद पावडर ॲड केली मी ह्याच्यामध्ये. खूप छान होते, एकदा तरी तुम्ही नक्की करून बघा. आणि दोन शिट्ट्यामध्ये आपला पुलाव तयार होता. पुलाव तयार झाल्यानंतर मी स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला. आजचा गुरुवार माझा संपन्न झाला. आज चौथा गुरुवार होता माझा. तर महाराजांना नैवेद्य दाखवून घेतला. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.